नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर मी यूट्यूब चॅनल नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. खरं तर हे चॅनल मला खूप दिवसापूर्वीच चालू करायचं होतं, पण गावाकडे असल्यामुळे ते माझ्यासाठी तरी शक्य नव्हतं. मग आम्ही आता तीन ते चार महिने झाले इकडे पुण्याला आलो आहे राहायला. आणि मग म्हणलं आता पुण्याला आल्यानंतर दोन ते तीन महिने झालेत आम्हाला येऊन, चौथा महिना चालू झालेला आहे. म्हणलं आता इथे तर आपल्याला काहीच अडचण नाही चॅनल चालू करायला. आता काहीही अर्थ नाही म्हणलं कुणाचा विचार करत बसायला, किंवा आपण काय आपण चॅनल चालू केलं तर लोक काय म्हणतील हा विचार करून ब बसून काहीही उपयोग नाही आपला. आपण आता चॅनल चालू करायलाच पाहिजे. आणि मग श्रेयाच्या पप्पाला वगैरे विचारलं आणि म्हणलं मी करू का चॅनल चालू, तर म्हणले हां कर, काय प्रॉब्लेम नाही मला, कारण मला माहिती आहे की तू जे करते ते चांगलंच करते, काही वाईट करीत नाही, ह्याची मला गॅरंटी आहे, विश्वास आहे, तू बिनधास्त कर. आणि मग मला अजून जास्त धाडस आला आणि मी चॅनल चालू केलं आहे आपलं. यूट्यूबवर बरेच व्हिडिओ बघितले मोटिवेशनचे, की चॅनल कसं चालू करायचं, सबस्क्रायबर कसे वाढवायचे, व्हिडिओ कसे बनवायचे, एडिटिंग कशी करायची. पण मला अजूनही व्हिडिओ कसे काढायचे, एडिटिंग कशी करायची ते अजूनही जमत नाही. आपलं जसं येतं तसं मी व्हिडिओ आपले काढते आणि अपलोड करते. मला जास्त लहान बाळ आहे माझं, सहा महिन्याचं, आता होईल उद्या सहा महिन्याचं, तर त्यामुळे ते छोटं असल्यामुळे व्हिडिओ जास्त काढायला जमत नाहीत. पण मी थोडासा वेळ काढून आपले व्हिडिओ काढते छोटे छोटे आणि अपलोड करते. तर नक्कीच तुम्ही मला सपोर्ट करा. आणि तोच प्रयत्न, आनंदाची गोष्ट माझ्यासाठी अशी आहे की पंधरा दिवस झालेत मला चॅनल चालू करून आणि पंधरा दिवसात मला माझ्या मेहनतीचे न तर फक्त यूट्यूब फॅमिलीकडून मला तेरा सबस्क्रायबर भेटलेले आहेत आणि ते तेरा सबस्क्रायबर माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. आणि असेच माझे हळूहळू सबस्क्रायबर वाढत राहतील असा मला विश्वास आहे आणि तुम्ही मला नक्कीच प्रतिसाद द्याल हीही मला अपेक्षा देखील आहे. तर नक्कीच माझे रोज व्हिडिओ बघत जा, जसे मी छोटे मोठे अपलोड करते ते, तर मी जसे जमेल तसे व्हिडिओ अपलोड करते. हा माझा छोटासा प्रयत्न मी चालू केलेला आहे, तर माझ्या प्रयत्नाला तुम्ही प्रतिसाद नक्की द्याल असा विश्वास आहे, खात्री आहे. आणि माझे व्हिडिओ रोज बघत जा, चॅनलला सबस्क्राईब करा, आवडले व्हिडिओ तर शेअर करत जा. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये, छोट्या छोट्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय, भेटूया लवकरच.